मित्रांनो, खरं सांगायचं तर त्या काळ्याकुट्ट ढगाच्या पलीकडं काहीतरी आहे हे पाहणं आपलं काम नाही. जे आपल्या डोळ्याला दिसतं ते पाहणं आणि तेच करणं हे खरं आपलं काम आहे. बघा, आपण वर्तमान काळ जीवन जगत असताना कधी आपल्याला भूतकाळ दिसला का हो? कधी आपल्याला भविष्यकाळ दिसला का? तर त्याचं उत्तर आहे नाही. मग या भूतकाळाची, या भविष्यकाळाची व्यर्थ चिंता कशासाठी करायची? म्हणून चालू जीवन जगा आणि आनंदी राहा. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय चिंता सोडा आनंदी राहा, महान सिद्धांत. मित्रांनो, जर तुम्हाला देवाकडं काही मागायचं असेल तर एक गोष्ट मागा की एक वेळचं जेवण फक्त मागा, कारण आपण तेवढंच खाऊ शकतो ना. पण बघा, आपल्या जीवनाची अजब अशी यात्रा आहे. एक लहान मूल देवाला म्हणतं, जेव्हा मी मोठा होईल तेव्हा, आणि जेव्हा त्याचं लग्न होतं तेव्हा त्याच्यात काय बदल होतो, तर त्याच्या विचारात बदल होतो. आणि पुन्हा एकदा तो म्हणतो, जेव्हा मी रिटायर होईल तेव्हा. आणि जेव्हा तो रिटायर होतो आणि पाठीमागं वळून आपल्या जीवन प्रवासाकडं तो पाहायला लागतो, त्यावेळेस मित्रांनो अक्षरशः त्याला हुडहुडी भरून येते. त्याचं कारण असं आहे, कारण त्याच्याकडून एक गंभीर अशी चूक झालेली असते, जीवनच जगायचं राहून गेलेलं असतं आणि त्याला पुन्हा पुन्हा त्या गोष्टीची जाणीव होते की आपण आपलं जीवन प्रत्येक दिवसाला, प्रत्येक तासाला आणि प्रत्येक सेकंदाला आपण जीवन जगायला पाहिजे होतं आणि नेमकं आपल्याकडून तेच राहून गेलं. मित्रांनो, जगामधले जे विद्वान डॉक्टर आहेत त्यांनी जगामधल्या हॉस्पिटलचा सर्वे केला आणि त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, जेवढी लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्याच्यातली ऐंशी टक्के लोक चिंतेनं ग्रस्त आहेत, म्हणून हे ॲडमिट आहेत. किती छान उदाहरण आहे बघा. ज्यावेळेस दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेस त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये फक्त एकट्या अमेरिकेची तीन लाख तेहतीस हजार लोक मरण पावली.
परंतु या युद्धाच्या भीतीने, या युद्धाच्या चिंतेने आणि काळजीने फक्त अमेरिकेमधली दहा लाख लोक मरण पावले. याचा अर्थ आपल्या सहज लक्षात येऊन जातो की दुसऱ्या महायुद्धापेक्षा सुद्धा चिंता किती महाभयंकर आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही अतिचिंता जर आपण केली तर त्या अतिचिंतेमुळं आपण कोणकोणत्या रोगांचा बळी ठरू शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट एक आहे, आपली झोपच उडून जाते. आपल्या शरीरामधलं कॅल्शियमचं प्रमाण कमी कमी होत जातं आणि आपल्या डोक्यावरचे केस पांढरे होतात आणि त्याची गळती सुरू होते. आपल्या चेहऱ्यावरती अशा सुरकुत्या पडायला लागतात आणि चक्क आपण तरुणपणात आपण म्हातारे दिसू लागतो. एवढंच नाही तर आपल्याला संधिवात, आपल्याला हृदयरोग, त्याच्यानंतर आपल्याला शुगर, बीपी सारखे हार्ट अटॅक, पोटाचा कॅन्सर असे महाभयंकर रोगाला आपल्याला बळी पडावं लागतं. म्हणून मित्रांनो, जर आपल्याला या चिंतेपासून कायमचं जर आपल्याला हद्दपार व्हायचं असेल किंवा चिंता आपल्या जीवनातून कायमची हद्दपार करायची असेल तर आपण एक केलं पाहिजे की भूतकाळ आणि भविष्यकाळ या दोन्ही काळाला आपण लोखंडी दरवाजाने कायमस्वरूपी बंद करून ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण एक शपथ आज घेतली पाहिजे की माझ्या जीवनामध्ये काहीही झालं तरी आजपासून मी चिंता, आजपासून मी काळजी करणार नाही, मी जिवंत राहणार आणि मी दुःख करून मी रडत बसणार नाही, मी हसत राहणार, मी आनंदी राहणार. जर आपण या विचाराचा अंगीकार आपण केला, या विचाराचा आपण स्वीकार केला तर पुन्हा एकदा आपल्या जीवनामध्ये की आनंदाचा बगीचा फुलल्याशिवाय राहणार नाही असं वाटतं मित्रांनो. आणि म्हणून हा माझा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.